नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गुलाबराव पाटील नर्सिंग कॉलेज मिरजमधील द्वितीय वर्ष जी एन एम विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरजमध्ये जागतिक क्षयरोग दिनानिमित्त प्रथम क्रमांक आणि प्रथम वर्ष पी बी बी एस सी तृतीय क्रमांक मिळाला. दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी होय आपण क्षयरोगाचा अंत करू शकतो, वचनबद्ध व्हा, गुंतवणूक करा, मदत करा या थीमवर जी एन एम द्वितीय वर्ष विद्यार्थ्यांनी रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरजमध्ये जागतिक क्षयरोग दिनानिमित्त या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी याच कार्यक्रमात प्रथम वर्ष पी बी बी एस सी या विद्यार्थ्यांना तृतीय क्रमांक प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये मिळाला आणि या जागतिक क्षयरोग दिनाच्या समारंभात एक उत्तम सांघिक प्रयत्न करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमॅन माननीय श्री पृथ्वीराज पाटील साहेब, गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे विश्वस्त माननीय श्री वीरेंद्रसिंह पाटील यांनी नर्सिंग विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि कौतुक केले. गुलाबराव पाटील कॅम्पचे समन्वयक डॉक्टर सतीश पाटील सर यांनीही केले. अशा रीतीने कार्यक्रम संपन्न केला.